मी सौ निकिता योगराज परदेशी आणि इथली सून आहे, मुलगी पण मी याच गावची आहे. बऱ्याच वर्षांपासून हा मान महिलांना आहे. ब्रिटिशांच्या काळात ब्रिटिशांनी हनुमानाचा रथ अडवला, तो पुढे जाऊ दिला नाही. बरेच वर्ष तो तिथेच होता. त्यानंतर झुंबरबाई औसक आणि बंकाबाई परदेशी या महिलांनी तो रथ पु- सरसावून पुढे आल्या आणि त्यांच्या मागे सगळ्या महिला जाऊन त्यांनी हा रथ पुढे ओढला. आणि तेव्हापासूनची ही परंपरा आहे की महिला हा रथ ओढतात. हा महिलांचा मान समजला जातो. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की बा ब्रह्मचारी हनुमानाचा रथ ओढण्याचा मान हा आम्हाला देण्यात आलेला आहे. तर असं ही परंपरा चालत आली आहे. उत्साहाचं वातावरण असतं, जणू दिवाळीच असते आमच्या इथे सगळीकडे. एवढंच मी सांगेन. धन्यवाद.
ओके,
महिलांना मान मिळतोय, कसं बघताय?
आज hanuman jayanti hanuman jayanti म्हणजे आज सगळीकडे पूर्ण आपल्या महाराष्ट्रात, भारतात hanuman jayanti साजरी केली जाते. त्याचप्रमाणे विशेष म्हणजे आज sangamnerमध्ये sangamnerमध्ये एक असं वैशिष्ट्य आहे की जो रथ आहे त्या रथाचा मान आत्ताच ह्या भगिनींनी सांगितल्याप्रमाणे की जो मान ब्रिटिश कालापासून ज्या झुंबरबाई आहेत त्यांनी काही जी परंपरा त्यांनी बंद केली होती ब्रिटिशांनी, पण आज त्या ताईंनी पुढाकार घेतल्यामुळे आज जे काही बालब्रह्मचारी hanuman आहे तर ते त्यात सर्व महिला एकत्र येऊन म्हणजे एकजुटीचं एकजुटी महिला दाखवून आज तो रथ तेव्हापासूनची परंपरा चालू झाली की रथ हा महिलांनी ओढायचा. आणि मी मला खरंच भाग्यवान समजते की मी एक sangamnerची महिला आहे, एक सून आहे, एक मुलगी आहे sangamner तालुक्याची, की जो मान फक्त पूर्ण भारतात, खरं तर हा मान फक्त sangamner या ठिकाणीच महिलांना भेटतो. आणि अशाच या मानासाठी सर्व sangamner तालुक्यातील सर्व शहरातील इथल्या ज्या चौकातील महिला एकत्र येतात आणि हा मान घेतात. तसेच इथल्या ज्या रथासाठी आहे त्यांचे पूर्ण आयोजक नियोजक, आणि आज hanuman jayanti आहे तर hanuman jayantiच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. आणि असाच मान आम्ही महिला परंपरा आमची पुढची पिढी पुढची पिढी अखंड पिढी पिढ्यानपिढ्या महिला चालू राहणार आणि त्यात आम्ही सहभागी होत राहणार आमच्या सर्व पुढच्या पिढ्या. आणि ह्या सर्व कार्यासाठी शुभेच्छा. जय श्रीराम.
एक मिनिट, एक मिनिट. हां,
एकोणावीसशे सत्तावीसमध्ये रथ आहे ना इथून आहे ना रंगरगलीपर्यंत नेला गेला. तिथे दोन दिवस रथ उभा केला, पण आहे ना पोलिसांनी नंतर परवानगी दिली. नंतर एकोणावीसशे अठ्ठावीस साली ना इथलच्या लोकांना असं वाटलं की आपल्याला परत दोन दिवसांनी परवानगी भेटून जाईल, पण परवानगी भेटली नाही. पा दोन महिने रथ तिथेच उभा होता, पण नंतर प-, पोलिसांनी परवानगी दिली आणि एकोणावीसशे एकोणतीसमध्ये परवानगी दिलीच नाही, तेव्हा महिलांनी पुढाकार घेऊन हा रथ ओढण्यात आला.
काय सांगशील, तुझी आता कितवी, चौथी, पाचवी पिढी आहे, हा रथ ओढण्याचा मान जो आहे तो महिलांना आहे, कसं वाटतं? इकडे इकडे इकडं असं. हां हा, ओके. हां, किती अभिमान वाटतो एक नवीन?
खूप जास्त अभिमान वाटतो. तुम्ही बाहेर शिकायला तुम्ही प्रत्येकाला सांगत राहते, तुम्ही sangamnerला चला आणि तिथलची परंपरा बघा, कारण की ना sangamnerमध्ये ना वेगवेगळे म्हणजे इथे खूप वेगळ्या पद्धतीने hanuman jayanti सेलिब्रेट होती की जी कुठ आत्तापर्यंत कुठेच होत नाही.